नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये माननी नंदिनीला विचारत असते, कसा झाला तुझा टेन्थ ॲनिव्हर्सरीचा आनंद निवासचा कार्यक्रम? यावरती नंदिनी खूप हर्ट झाली आहे आणि नंदिनी म्हणत असते, जीवांनी मला खूप मोठं सरप्राईज दिलं. आज जीवांमुळे आजचा दिवस कधीही न विसरण्यासारखा झालेला आहे. इतकं मोठं सरप्राईज दिलं आहे की हे सरप्राईज मी आयुष्यभर लक्षात ठेवेल. काव्या मात्र माननीच्या वागण्यामुळे खूप दुखावली गेली आहे आणि ती अनिशाला म्हणत असते, खूप त्रास होतोय गो मला, आता बास झालं, मरून जावं असं वाटते आता मला. यावरती अनिशा म्हणते, तू मरणाच्या दारातसुद्धा असशील ना त्यावेळेस पार्थ जिजू ते स्वतःवरती घेतील. आणि काव्या म्हणते, मी त्यांच्यावरती जाऊ देणार नाही, ते मरण मी स्वतःवरती घेईल. अनिशा काव्याला रिअलाईज करून देते की ती किती पार्थमध्ये गुंतत चालली आहे आणि तिला सांगते, तू खूप त्यांच्यामध्ये गुंतत गेली आहेस आणि सतत तू त्यांचा विचार करत असतेस. अनिशा काव्याच्या खांद्यावरती हात ठेवून समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि समोर पार्थ दिसतो. यानंतर अनिशा म्हणते, ते बघ समोर आहेत ते आणि तुम्ही कधीही वेगळे होणार नाही.